नमस्कार. लोकनायक जयप्रकाश नारायण सुतगिरणी निवडणुकीत लोकशाही पॅनल विजयी, बापूसाहेब दीपक पाटील गटाचा विजयी जल्लोष. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील लोकनायक जयप्रकाश नारायण सुतगिरणी निवडणूक निकाल लागला असून लोकशाही पॅनलचे 21 उमेदवार निवडून आले आहेत. 8 वर्षानंतर सुतगिरणीची निवडणूक झाली. पुन्हा एकदा बापूसाहेब दीपक पाटील यांच्या गटाला सुतगिरणीची धुरा सांभाळण्याची संधी मतदार राजाने दिली आहे. या विरोधात शेतकरी विकास पॅनलचे अभिजित दादा पाटील यांचा पराभव झाला असला तरी अभिजित पाटील यांनी मोठ्या जोमाने व मोठी मताधिक्य त्यांनी गाठले आहे. म्हणून ही निवडणूक सोपी नव्हती ही यावरून लक्षात येत आहे. असे असले तरी बापूसाहेब दीपक पाटील यांच्या गटाचा दणदणीत विजय झाला असून त्याचा जल्लोष कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहाने साजरा केला आहे. पाहूया सविस्तर वृत्त.
विरोधकांना त्यांची जागा दाखवलेली आहे. कोण खरं कोण खोटं, सच और झूठ सगळं लक्षात येऊन गेलं असेल. कोण कोणासाठी काम करतं आणि कोण कशासाठी काम करतं ते लोकांनी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे आता त्यांचे डोळे नक्की उघडतील अशी आशा व्यक्त करतो आणि आपण सगळ्यांचे प्रेम असंच कायम आमच्या पाठीशी राहील, आम्ही आपल्या शब्दाला कायम राहू असा आपल्याला विश्वास देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत आपले धन्यवाद.
ए भाई.
इसे बोलते हैं मकरंद दादा की। अरे तो जाती है, नगर पालिका अभी बाकी है. तो जाती है, नगर पालिका अभी बाकी है. अरे नहीं चलेगी छतरी, आ गई है छतरी.